श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण अठ्ठेचाळीस, उपासनेतील गबाळेपणा, पान क्रमांक एकशे सत्तेचाळीस. आपल्यातला गैरशिस्तपणा अथवा गबाळेपणा आपण घालविता घालविला पाहिजे. त्या दोषामुळे जीवनात आपल्या कामास जितके श्रेय मिळायला पाहिजे तितके मिळत नाही व आपली उपासना कितीही चांगली असली तरी तिचा आपल्या जीवनातील प्रगतीकडे उपयोग होत नाही. देवाला गैरशिस्तपणा मुळीच आवडत नाही. त्याने आपल्या सृष्टीत किती व्यवस्थितपणा निर्माण केला आहे. सृष्टीचे नियम किती नियमित आहेत. सूर्य उगवणे, दिवस आणि रात्र येणे व जाणे, ऋतुमान बदलणे, पाऊस पडणे वगैरे कार्यक्रम नियमितपणे चालू आहेत. तर त्याच देवाला आपले अनियमित वागणे कसे पसंत पडेल आणि आपल्या उपासनेत वा जपास कसे यश येईल? देवास जी गोष्ट आवडत नाही ती आचरणाने आपण मागे पडू. उपासनेमुळे आपल्या आचरणात फरक पडला पाहिजे. देवाचे सामर्थ्य आपल्या मागे आहे अशी आपणास जाणीव झाली पाहिजे, तरच त्या उपासनेचा आपल्या जीवनात परिणाम होऊन आपले जीवन यशस्वी होण्यास मदत होईल. आपणास कशाची तरी भीती वाटते, काहीतरी कर्तव्य करावयाचे राहून गेले असे वाटते. अशा गैरशिस्त वागणुकीने तुमच्यावर एखादे संकट आले म्हणजे मला वाईट वाटेल, कारण मला तुमच्या कल्याणाविषयी सतत कळकळ वाटत असते व तुमचे दुःख मला पाहवणार नाही. समजा तुम्ही माझा फोटो घरात ठेवला व त्या समोरची जागा स्वच्छ नसली तर मी तुमच्या खोलीत पाहावयास काही येणार नाही, पण मला ते बरे वाटेल काय? तुम्ही माझ्यावर प्रेम करण्याऐवजी माझ्याविषयी धाक ठेवलात तर ते अधिक श्रेयस्कर होईल. कोणतेही काम करताना तुम्ही जर मजविषयी धाक बाळगलात तर तुमच्याकडून फारसे चुकणार नाही. याउलट जर तुम्ही महाराजांची आपल्यावर पूर्ण कृपा आहे, काही केले आणि कसे वागले तरी महाराज आपणास निभावून नेतील अशी वृत्ती ठेवलीत की झालेच घोटाळे व अशाने त्यात माझ्यावर आक्षेप येईल. अशा परिस्थितीत मला काहीही करता येणार नाही. तुमच्याविषयी मला वाईट वाटत राहील. तुम्ही फोटोसार घातला नाही, दिवा उदबत्ती लावली नाही तरी चालेल, मजवर प्रेम केले नाही तरी चालेल. मी तर तुम्हास नेहमीच सांगत आलोय, की मी तुमच्यावर प्रेम करू शकत नाही, प्रेम करणे मला जमत नाही. तुमचे चुकले की मी तुमच्यावर रागवण्याचा प्रसंग मजवर येतोच. रागवताना तुम्हास वाईट वाटेल ही कल्पना असते, पण तरीही रागवावे लागते, त्यास उपाय नाही. म्हणून माझे असे सांगणे आहे की तुम्ही माझा धाक बाळगा, म्हणजे कमीत कमी चुका होतील. शिवाय गैरशिस्तपणा व गाबाळेपणाही घडणार नाही. त्यानेच तुमचा जास्तीत जास्त फायदा आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. poornawad की जय. जय poornawad, जय शिवराम.